नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. आज बाप्पांचं विसर्जन, अनंत चतुर्दशीच्या सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. जाता जाता एक वरदान बाप्पाच्या विसर्जनाच्या दिवशी मी बाप्पांना मागणार आहे, बाप्पांना साकडं घालणार आहे. शक्य झालं तर बाप्पा या इच्छा पूर्ण करा अशी काव्यातून विनंती मी बाप्पांना केली आहे. ऐकूया. चुकलं मापलं माफ करून आमच्यासाठी तसदी घ्या. चुकलं माकलं माफ करून आमच्यासाठी तसदी घ्या. वेळात वेळ काढून बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. वेळात वेळ काढून बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. तुमच्या मिरवणुकीत कुणी डीजे लावून नाचलं असेल, तुमच्या मिरवणुकीत कुणी डीजे लावून नाचलं असेल, इथल्या कुण्या नास्तिकांना तुमचं येणं सुद्धा जाचलं असेल. इथल्या कोणत्या नास्तिकांना तुमचं येणंही जाचलं असेल. सगळी तुमचीच लेकरं बाप्पा, त्यांना थोडी माफी द्या. सगळी तुमचीच लेकरं बाप्पा, त्यांना तेवढी माफी द्या आणि वेळात वेळ काढून बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. कुठे अतिवृष्टीमुळे आमची सगळी शेती वाहून गेली, कुठे अतिवृष्टीमुळे आमची सगळी शेती वाहून गेली. गावाबाहेरची नदी घरात लेकीसारखी राहून गेली. गावाबाहेरची नदी पुरात लेकीसारखी राहून गेली. बेभान झालेल्या पावसाला जाता जाता सोबत घ्या आणि वेळात वेळ काढून बाप्पा पुढच्या वर्षी मात्र लवकर या. अलीकडे सगळ्यांच्या मनात जातीवादाचा द्वेष झालाय. अलीकडे सगळ्यांच्या मनात जातीवादाचा द्वेष झालाय. एकमेकांना शिव्या द्यायला अंगात नुसता द्वेष आलाय. बुद्धीचा देव तुम्हीच आहात बाप्पा, बुद्धीचा देव तुम्हीच आहात. सर्वांना चांगली बुद्धी द्या आणि वेळात वेळ काढून बाप्पा पुढच्या वर्षी मात्र नक्की या. स्थापनेसाठी गोळा केलेली वर्गणी महाराज लोक लुटू लागलेत. स्थापनेसाठी गोळा केलेली वर्गणी महाराज लोक लुटू लागलेत. तुमच्या समोर कंबर बांधून गळ्यात हार घालून नटू लागलेत. तुमच्या समोर कंबर बांधून गळ्यात हार घालून नटू लागलेत. अशा एखाद्या महाराजाला तुमच्या सोंडेजवळ घ्या. अशा एखाद्या महाराजाला तुमच्या सोंडीत गुंतवून घ्या आणि वेळात वेळ काढून बाप्पा पुढच्या वर्षी मात्र लवकर या. ज्यांचं शेतीवर पोट आहे त्या बळीराजाचे हाल झालेत. ज्यांचं शेतीवर पोट आहे त्या बळीराजाचे हाल झालेत. त्याच्या नावाचा वापर करून पुढारी मालामाल झालेत.
त्याच्याच नावाचा वापर करून पुढारी मालामाल झालेत. नम्र विनंती तुमच्या चरणी, त्याचं दुःख वाटून घ्या. बाप्पा, नम्र विनंती तुमच्या चरणी, बळीराजाचं दुःख वाटून घ्या आणि वेळात वेळ काढून बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. वेळात वेळ काढून बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. चुकलं माकलं माफ करून आमच्यासाठी तसदी घ्या. चुकलं माकलं माफ करा आणि आमच्यासाठी तसदी घ्या. वेळात वेळ काढून बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. वेळात वेळ काढून बाप्पा पुढच्या वर्षी ल- लवकर या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.